मला कोणी काही सांगतच नाही, मला काही सांगतच नाही आहे किशोरजी तुम्ही, तर मी काय समजू? मला खूप टेन्शन आलं. काय काय मला आल्यापासून मला टॉन्ट मारून राहिले असं आणि तसं असं, पण नेमकं झालं काय? काय झालं? काय ऑफिसमध्ये कोणी बोलले का तुम्हाला?
तुला काय करायचं आहे? तुला काय घेणं देणं आहे? तू तुझी हौस पूर्ण कर ना. तू तुझी शॉपिंग पूर्ण कर, तू पैसे खर्च कर, लोकांना जे वाटेन तोंडात आलं ते बोल, कोणाचा अपमान कर. तू मोठ्या घरची मुलगी आहे, मोठ्या वडिलांची मुलगी आहे, पैसेवाल्याची पोरगी आहे, श्रीमंताची पोरगी आहे, घमेंड आहे तुला, गर्व आहे तुला. हा, तुझ्या नो तुझ्या दिसण्याचं, तुझ्या शिक्षणाचं, तुझ्या बापाच्या पैशाचं घमेंड आहे तुला. तुला काय घेणं देणं आहे? तेजस्विनी, तू तुझ्या पप्पाकडे चालली जा, परत चालली जा तू. तुला वागवण्याची परिस्थिती नाही आहे माझी आता.
What what what? हे काय बोलता तुम्ही किशोरजी? तुम्हाला समजत आहे का? तर तुम तुमचं डोकं का पाण्यावर चालून राहिलं का? तुम्हाला माहिती तुम्ही काय बोलले मला? तुम्हाला माहित आहे तुम्ही काय बोलले काय मला तुम्ही किशोरजी?
हो तेजस्विनी, मला चांगल्या प्रकारे माहिती आहे. डोकं आहे माझं जागेवर आहे माझं डोकं. तू जा तुझ्या पप्पाकडे, काही दिवस तरी जा प्लीज. मला एकटं सोड, मला मला एकटं सोड, मला जा तू जा.
अरे पण का काय काय झालं काय?
तेजस्विनी, माझी नोकरी गेली.
काय तुम्ही काय बोलून राहिले?
हो तेजस्विनी, माझ्या बॉसने काही कारण नसताना मला डायरेक्ट म्हटलं की तू सोडून दे ही कंपनी, तुझ्या तुझ्या बसची बात नाही आहे. मला मला डायरेक्ट नाही मला डायरेक्ट नाही सांगितलं गेट आउट, गेट आउट म्हटलं मला.
अरे किशोरजी, गेट आउटच म्हटलं ना, बॉस आहे तो, म्हटलं असेल काही रागात. मग का खरंच आले तुम्ही?
तेजस्विनी, मी परत गेलो होतो तरी मला बॉसने सांगितलं की तू तू दुसरीकडे काम बघ.
तुम्ही काही काही म्हणजे काही तुम्ही काम बरोबर नाही केलं का?
नाही, मी काम बरोबर केलं. मला स्वतःला समजून नाही आलं असं काय झालं.
अरे देवा, आता मी किती मोठं ऑनलाईन सामान मागवून ठेवलेलं आहे, त्याचे पैसे कोण देणार आता?
हं. वा तेजस्विनी, तुला ऑनलाईन सामानाची पडली. माझी नोकरीचा प्रश्न आहे इथं. टेन्शन नको घेऊ तेजस्विनी तू, मी देऊन देईन ते पैसे, आहे माझ्याकडे तेवढे पैसे.
अ, नाही म्हणजे तसं नाही. मग आता आता कसं? आता परत कुठे बघणार आहे का?
तेजस्विनी, काही दिवस आपल्याला शेगावला जावं लागेल, कारण इतक्या लवकर सहजासहजी जॉब नाही मिळत. हे खूप वर्षा परिश्रमानंतर मला जॉब लागला होता. आता सध्या तर कुठंच काही नाही आहे, तर मग काही दिवस आता शेगावलाच राहावं लागेल आपल्याला.
बापरे, शेगावला?
हो, शेगावला माझं घर आहे ते. तुला नसेल राहायचं तर तू जाऊ शकतो तुझ्या पप्पाकडे, माझी मना नाही आहे.
मला तर टेन्शनच आलं. आता शेगावला कुठं?
काय झालं तेजस्विनी?
अ काही नाही.
हं, तुझी खरी ओळख तेजस्विनी आता होणार आहे. जी बायको नवऱ्याला संकट काळात साथ देते तीच खरी बायको, आणि जी नवऱ्याला संकटात पळून जाते ती कशाची बायको?
काय झालं बा छाया? आई इकडे या, आई इकडे या. काय झालं आई? तुम्हाला काय बोलू मला ते समजून नाही राहिलं. आई अं, तुम्ही सांगा, मी कुठं चुकली का आजपर्यंत? मी आजपर्यंत इतके वर्ष लग्नाला झाले, मी कोणाचा तरी अपमान केला काय? हां, कोणाचा तरी मी काही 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 वाईट केलं का या घरात? मी सर्वांना आपलं समजून चालली आई, सर्वांना आपलं समजून. कारण मी मोठी होती, माझ्यापेक्षा दोन देर लहान होते, दोन देराचे लग्न राहिले होते. हं? दोन देराण्या घरात यायच्या होत्या, पण त्या देराण्याला मी माझ्या बहिणीप्रमाणे वागवलं. मी जरी गरिबाची पोरगीशी आई तरी कुठेतरी मी चुकली का? आणि चुकली अशी नाही, तुम्ही मला बोलले अशी तरी मी ते सहजपणे ऐकून घेतलं ना. कुठेतरी तुम्हाला उलट उत्तर दिलं का आई? हो बाई, तुला लय केलं व, पुऱ्या घरादाराचं लय केलं तुया, खरंच आहे छाया. म्हणून ते ना बी हाय. हं? तुला कोणी काही बोललं का छाया? कोण वेळ चिडून राहिली तू? काय झालं तुला? तुझी तब्येत नाही का चांगली? काही दुखून राहिलं का तुया? नाही, तब्येत गिब्येत चांगली आहे मी. आई, तेजस्विनीचं किती चुकलं मी तुम्हाला सांगत नव्हती आजपर्यंत. लहान सहान गोष्टी तिनं माझ्यासोबत केल्या, मी तुम्हाला कधीच नाही सांगितलं. माझी लहान बहीण समजून मी तिला माफ केलं, पण आई तिचं किती चुकलं आता. काय केलं तिनं? काय झालं आई? आई तिनं माया भाऊ काल अकोल्याला गेला होता, किशोर दादाला भेटला, किशोर दादाला घरी घेऊन गेले. तिने माझ्या भावाला पाणीसुद्धा पाजलं नाही. उलट माझ्या भाऊ आला म्हणून किशोर दादासोबत भांडण केलं. ते माझ्या भावानं ऐकलं. माझ्या भाऊ बिना पाण्याचा तिच्या घरून चालला गेला. आई, माझ्या भाऊ दिवसभर उपाशी होता, घरी गेल्यावर जेवला. माझ्या भाऊ काही उचला होता काय? तिच्या घरी सहज गेला होता तर ते नुसतं पाणी पाजलं काम नव्हतं काही. मी असंच करतो का तिच्या आई बाबा आले तर? तुम्हीच सांगा. हम्म, असं केलं तिनं आहे ना. ती नेहमीच तसं करते ताई, नेहमीच करते ती. ते लग्न झाल्यापासून तिचं वर्चस्व आहे या घरात. ते किती कधीच कोणाचं ऐकलं नाही. हा, पहिले तर लाडातच वागली किती दिवस, नंतर मोठ्याची पोरगी मोठ्याची पोरगी म्हणून मिरव मिरव केलं तर तिच्या मागे पुढे फिरत होते. आई सुद्धा, आईला तर राग येईन आपल्या बोलण्याचा, पण हे बरोबर नाही आहे. तुम्ही आई नकळतपणे तीन सुनांमध्ये लय भेदभाव करत गेले. पाय बाई, आता माया असं काही मनात नाही व, तुम्ही बाई काही बोलून राहिला गड्या मले. आम्ही तुम्हाला नाही बोलून राहिलो आई. पाबर तिने कसा अपमान केला आहे छायाच्या भावाचा. हां, तो दादा किती जीव लावते आम्हाला तिघीलेही. दादा रक्षाबंधनला आला, त्याने त्याच्या परडे तिघीली पैसे टाकले ना पाच पाचशे रुपये. मग तिथे तिचं असं करायचं काम होतं का? हां, आताही दिवाळीले तिच्या यांच्या आईच्या घरी गेलो, त्यांच्या आईनं आताही गरिबीत गरिबी आम्हाला साड्या घे पैसे दे केलं ना आमची दिवाळी. मग असं काय एवढं काय एवढं काय हे करावं लागते कोणाला? एवढं कमी पाहा लागते? कधी शिष्टपणा मारत राहते. एकही तर काम करत नाही इथं आली की, एकही काम करत नाही. ते तुम्हाला दिसत नाही डोळ्यानं. माहीत चुकी आहे ना, मी सर्वांच्या पुढे पुढे करत गेली आतापर्यंत. निवड लोकांना मला हातातलं रुमालच समजला, धरलं की फिरवला, धरला की फिरवला. कारण जेव्हा ज्याने जशी गरज होती त्यांनी त्याचा वापर केला माया. हं? जेव्हा आवाज दिला तेव्हा मी धावत गेली आणि प्रत्येकाचा मान सन्मान मदत सगळं काही केलं, त्याचा हे फळ भेटलं मला.
एवढं कशाला लांबून लाव लावू राहिली त्या गोष्टीचं? हां, एवढं काय तुझा भाऊ गेला, जेवणी म्हटलं, पाणी पिणी म्हटलं, एवढं काय बोलली तू आईली? आई रडून राहिली होती म्हटलं.
काय लांबण लावलं मी एवढं? पण आई कशाला रडल्या? मी काय आईला बोलली का? हां, आईला बोलली का मी?
आईले नाही बोलली तू, पण तू आईले आईला बोलली म्हणजे काय? आईला वाईट वाटलं ना? आई काय करणार आहे? आईनं सांगितलं का तिने की असं कर तसं कर म्हणून? तिच्या मनानं केलं ना?
हे पहा, मी आईला काहीच नाही बोलली. ती प्रियंका तर थोडंसं काहीतरी बोलली आईले, मी तर काहीच नाही बोलली. मी सर्वांचं करताना ही माझी मोठी चूक आहे असं वाटते मला आता. मला आतापर्यंत काहीच नव्हतं वाटत, जसं तुम्ही सगळे म्हणतो तसं मी वागत होती, पण आता मला माझ्या वागण्याचा पश्चाताप होत आहे. मी मोठी सून मला काहीच किंमत नाही आहे घरात, हं? काहीच माझा मानपान नाही. काहून? मी गरिबाची पोरगी आहे म्हणून असा भेदभाव होते का इथं?
पागल गिगल झाली का तू? डोक्यात फरक पडला का तुया? हे तुला कोणी सांगितलं की आपल्या घरात भेदभाव होती? हे पाह, त्या तेजस्वींच्या वागण्यानं तू घरात भांडण तमाशा करू नको, समजलं ना? सध्या तुझी परिस्थिती नाही आहे असं काही बोलायचं आणि वागायचं, याचं फालतू टेन्शन घेऊ नको तू. फार टेन्शन घेऊन तब्येत खराब करते का तू? हं? काय बाई आहे खरं, काय ती काय झालं तिचं? तर जेवणी म्हटलं, पाणी पिणी म्हटलं ना, नासुकला म- गोष्टी येत नाही या. या गोष्टीला एवढं मोठं करतं का तू? तर आजपर्यंत कधी काही मोठं नाही केलं. इतकं सगळा तुझा स्वभाव चांगला होता, हं? सर्व काही तू सहन करत होती, सर्व धरून धरून चालत होती. आता अचानक कसं का तुला असं हे भांडणाचं हे आलं?
तेच तर माझी मोठी चूक झाली ना की मी तेव्हाच्या तेव्हा तोंड नाही फोडले सर्वांची. आजकालच्या पोरी कशा अजिबात काही सहन करत नाहीत. थोडंसं म्हटलं की लगेच सहीगही करतात, लगेच उलट उत्तर देतात. पण मी असं कधीच नाही केलं, कारण माझ्या माय मायबापाचे संस्कार नव्हते माझ्यावर असे. हं? ही चूक आहे का माझी?
हे पा छाया, ही तुझी चूक नाही आहे, हा तुझा चांगुलपणा आहे. सर्वांसोबत तू प्रेमानं वागली आणि तू जशी आहे तशीच राहा. तू तुझी वागणूक बदलू नको. लोक कसे वागतात त्याच्याशी आपल्याला काही घेणं देणे नाही आहे. तू चांगली आहे म्हणून तुझं नाव पण आहे, समजलं ना? तुझ्या ते त्यांचं वाईट वागणं सोडवते, तुझं चांगलं वागणं का सोडते? वागू दे तिला तशी वागते, ती स्वभावच तसा आहे, देवान तिला त्याच्यासाठीच बनवलेला आहे. तिची कर्म ते खराब करून राहिली, पण तू तुझे कर्म चांगले ठेव, तू चांगली वाग सर्वांसोबत, कारण देवान तुला सर्वांसोबत चांगलं वागण्यासाठी पाठवलेलं आहे इथं. तिचं पाहून तू कशाला करून राहिली? ते चांगलं वागणं सोडत नाही, तुझं वाईट वागणं का सोडून राहिली? मला हेच कळत नाहीये.
नेमकं मला हेच समजून नाही राहिलं की मी कशी वागू, चांगली वागली वागू का वाईट वागू? चांगलं वागूनही काय भेटलं माझ्या हाती? हं? मग वाईट वागलं तर तेच चांगलं ना.
तुला जसं वागायचं तसं वागू शकतो तू, पण मी ऐकून राहिली आज. अरे प्रियंका, अरे प्रियंका, थोडं दुधांवर करून हळदीचं काय का कणकण कणकण वाटून राहिलं आज. ताप येते कडे.
काय हो, काय काय करून पाहिजे तुम्हाला आता? हां, जेवले ना तुम्ही आता, काय पाहिजे?
अरे मला ताप येते, सर्दी झाली बहुत, असं कणकण होऊन राहिलं. म्हटलं दूध आणतं काय हळद हळदीचं करून छान, त्यात अद्रक टाक मस्त. आ अन फिकं फिकं करतो, गोड नको करू जास्त.
बरं बरं ठीक आहे. दूध आणू काय करून?
अरे हो, अन्न करू, इथं कशाला बसली आता, जाय ना.
अहो म्हटलं आणते करून, म्हटलं तेजस्विनी म्हटलं माहिती आहे कशी आहे पाहिलं ना, हं? तुम्हाला सगळ्यांना वाटे की मीच बदमाश आहे, मीच बदमाश आहे. अहो ते बदमाशच आहे. सगळ्यांना माझंच नाव खराब झालं सगळ्यांकडे, प्रियंका खराब आहे, प्रियंका खराब आहे. मग आता आलंच की छायाताईच्या जीवावर पहा बरं. छायाताई तर खूप सहनशील आहे, छायाताईच्या अंगात तर खूप सहनशीलता आहे, खूप शांत स्वभावाच्या आहेत त्या. पण शेवटी आहे तर माणूसच ना, हं? आलीच ना जीवावर छायाताईच्या, किती छायाताई भडकल्या पहा बरं, आता शांतच नाही होऊन राहिल्या. अरे शांत माणूस भडकलं की शांत ना, शांत माणूस भडकलं ना तर लवकर शांत होत नाही. तर शांत करणं कोणाच्या बच्ची बात नसते. मग सर मलाच म्हणत होती प्रियंका बेकार, प्रियंका बेकार. पहा आता आली असली समोर.
काय जी असली व कोणतं निरोप आणत राहतं नेहमी नेहमी. काय झालं छाया वहिनीले? काय केलं तेजस्विनीनं? आता बाया गोष्टी मला नको सांगत जाऊ, डोकं खराब होते बायो.
अहो थांबा ना, ऐका तर खरी. तुम्ही तर फोटो मला नेऊन घातलं होतं माझ्या आईच्या घरी. पहा आता ते छाया ताईचा भाऊ म्हणे अकोल्याला गेला होता, तो किशोर दादाला दिसला, उपाशी होता तो दादा. तर किशोर दादाने त्याला मोठेपणानं घरी नेलं की चला बा घर दाखवू याले, आपली बायको दाखवू सुगरण. तर आपल्या बाईसाहेबांना म्हटलं तेजस्वीनं पाणी नाही पाजलं म्हटलं त्या दादाले, त्या गजू दादाले. आणि लगे उलट भांडत बसली खोलीत जाऊन किशोर भाऊजीशी. मग काय त्या त्या दादानं ते ऐकलं, ते दादा मग चालले गेले तिथून. मग ते छायाताईच्या आईनं छायाताईला सांगितलं वाटते फोन करून, तर छायाताईची जीवार आली. छायाताई म्हणे मी सर्वांचं एवढं केलं, माझ्या भावाला पाणी नाही पाजलं. येतेच की नाही जीवार, एवढी माणूसच आहे ना. मग एवढी खराब आहे ती तेजस्विनी, खूप शिष्ट आहे ती. तुम्हाला तुमची बायकोच खराब दिसत जाय.
हम्म, असं आहे का? जाऊ दे ना पण मग आता मग काय काय करू शकतो आपण त्या गोष्टीला? जाऊ दे.
नाही जाऊ दे द्यास लागेल आता. कोण तिला काही म्हणू शकते? कोणाच्या बापाची हिंमत नाही म्हटलं तिला काही म्हणायची. सर फक्त प्रियंकावरच तर दबाव टाकू शकतात. गरिबाची आहे ना प्रियंका, म्हणून तिले म्हणून दाखवा म्हणा.